शेम टू शेमचा सटवाजीराव, धडाकेबाजचा बाप्पा बजरंगी ते तिरंगामधील गेंडास्वामी, कुठे खलनायक तर कुठे हिरोईनचा खाष्ट बाप, अशा अनेक भूमिका साकारणारा गुणी अभिनेता म्हणजेच दीपक शिर्के. मराठी ते बॉलिवूडपर्यंत काम केलेला हा अभिनेता सध्या मात्र स्क्रीनपासून दूर आहे. दरम्यान हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीत खलनायकाच्या भूमिकांसाठी ओळखले जाणारे अभिनेते दीपक शिर्के यांचा प्रवास मात्र खूपच प्रेरणादायी आहे. शेम टू शेम, थरथराट, दे दनादन, अग्निपथ, धडाकेबाज, हम, वंश, तिरंगा, व्हेंटिलेटर यांसारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी आपल्या दमदार अभिनयानं प्रेक्षकांचं चांगलंच लक्ष वेधून घेतलं. मात्र दीपक यांच्याविषयी फारच कमी जणांना माहिती आहे. दीपक शिर्के यांचा जन्म 29 एप्रिल 1955 रोजी मुंबईतील गिरगाव चिरा बाजार येथे झाला. घरची आर्थिक परिस्थिती सुरुवातीला चांगली होती, पण दुर्दैवानं वयाच्या अवघ्या 13व्या वर्षीच त्यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यामुळे घरची आर्थिक परिस्थिती चांगलीच बिकट झाली. एकाएकी श्रीमंतीतून त्यांचं कुटुंब गरिबीकडे झुकलं. घरचा मोठा मुलगा म्हणून सगळी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली आणि त्यांनी तेव्हापासूनच काम करण्यास सुरुवात केली. 1.5 वर्ष वाल सोलून देण्याचं काम करत त्यांनी अत्यंत तुटपुंज्या उत्पन्नावर आपलं जीवन जगण्यास सुरुवात केली. वेळ प्रसंगी कांदा आणि पाव खाऊन त्यांनी दिवस काढले. आर्थिक संकट असतानाही दीपक यांना मिळालेला आईचा पाठिंबा आणि तिच्या नोकरीमुळे घराचा गाडा काहीसा सुरळीत झाला. शालेय जीवनात दीपक यांचं मन अभ्यासाला फारसं रमलं नाही, पण शाळेतील नाटकांच्या तालमींमध्ये ते नियमित हजर असायचे. शालेय नाटकातून त्यांना अभिनयाची आवड लागली आणि ते साहित्य संघाच्या नाटकांमध्ये भूमिका करू लागले. यामुळे त्यांना अभिनय क्षेत्रात पाऊल टाकण्याची संधी मिळाली. दीपक शिर्के यांचं खऱ्या अर्थानं अभिनय क्षेत्रात पदार्पण झालं ते टुरटूर या नाटकातून. या नाटकामुळेच त्यांची लक्ष्मीकांत बेर्डेंशी ओळख झाली आणि त्यांच्याच माध्यमातून दीपक शिर्के यांना मराठी चित्रपटांमध्ये पुढे कामही मिळू लागली. लक्षामुळेच आज आपण या ठिकाणी आहोत असं ते नेहमी म्हणतात. त्यानंतर त्यांनी खलनायकाच्या भूमिकांमध्ये ओळख मिळवायला सुरुवात केली. शरीरयष्टीमुळे सुरुवातीला त्यांना खलनायकाच्याच भूमिका मिळू लागल्या. इरसाल कार्टी हा दीपक शिर्के यांचा पहिला वहिला मराठी सिनेमा होता. दीपक शिर्के यांना हिंदी सिनेसृष्टीत देखील काम करण्याची संधी मिळाली. आक्रोश हा त्यांचा पहिला हिंदी सिनेमा होता. त्यानंतर तिरंगा, अग्निपथ, कालिया अशा अनेक सिनेमांमध्ये त्यांनी खलनायकाच्या भूमिका अजरामर केल्या.
अग्निपथमधील अण्णा शेट्टी आणि तिरंगामधील गेंडास्वामी या भूमिकांची तर विशेष चर्चा झाली. त्यांच्या अभिनयात असलेली ताकद आणि तीव्रता प्रेक्षकांना कायमच भावली. दीपक शिर्के यांना कठीण काळात पत्नीची देखील खंबीर साथ मिळाली. त्यांच्या पत्नी गार्गी शिर्के या PhD holder आहेत, त्यामुळे संसाराला आर्थिक हातभार देखील लागला. पण मागच्या बऱ्याच काळापासून ते अभिनय क्षेत्रापासून दूरच राहत आहेत. काही वर्षांपूर्वी आलेला झपाटलेला 2 आणि व्हेंटिलेटर अशा सिनेमांमध्ये ते झळकले होते. मात्र त्यानंतर ते स्क्रीनवर फारसे दिसले नाहीत. पण दीपक आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवताना दिसतात. तेव्हा या हरहुन्नरी कलाकाराविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.